2,83,000 मतं मिळाली आहेत. आता इम्तियाज जलीलांचे दोन तुकडे झाले आहेत, चंद्रकांत खैरेंचे तीन तुकडे झाले आहेत आणि म्हणून याचा जर बँड वाजला नाही तर हा आपला बँड वाजवायला शिवाय कमी करणार नाही. आणि त्यामुळे सातत्याने माझ्यावरती प्रेशर आहे की फॉर्म मागं घेऊन टाक, शांत बसून जा. कोणीतरी मध्येच पुडी सोडली की यांनी चंद्रकांत खैरेंनाच पाठिंबा दिला. मागच्या वेळेला ज्या वेळेला एकनाथ शिंदेचा बंड झाला होता, हो मी भावनिक झालो होतो, पण तदनंतर जेव्हा उद्धव ठाकरेंशी संपर्क करायचा प्रयत्न केला, त्यांची वागणूक बघून माझ्या लक्षात आलं की दोन्हीही सारखेच आहेत. पण तो जुना व्हिडिओ काढून खैरेंना पाठिंबा दिला अशा पद्धतीची माझ्या भोवती आजकाल चर्चा सुरू करण्याचा प्रयत्न केला जातोय. का? कारण की मी मांजराच्या गळ्यामध्ये घंटा बांधण्याचा प्रयत्न करतोय. कोण आहे असा की जो मांजराच्या गळ्यामध्ये घंटा बांधेल? आणि त्यामुळे असं कोणी करायला जात असेल तर त्याला अगोदर थांबवा. अशा पद्धतीची सर्व पक्षांची एक प्रकारची अंतर्गत युती आहे. हो, हे बाहेर कितीही एकमेकाला भांडताना दिसत असले तरी आत्ता सगळ्यांना वाटतं की हर्षवर्धन जाधव उभा नाही राहिला पाहिजे, कारण तो उभा राहिला तर आपला कार्यक्रम लागला. त्यांचा कार्यक्रम जरूर लागणार याच्यामध्ये कुठली शंका नाही, पण जनतेचा मात्र कार्यक्रम हा 100% उत्कर्षाचाच होईल, हे पण मी या ठिकाणी तुम्हाला अत्यंत नम्रपणाने नमूद करून देऊ इच्छितो. आज जनता, सर्वसामान्य लोक ज्या कष्टात जात आहेत त्याला हेच जबाबदार आहेत. आज मला सांगा, कोण या ठिकाणी सत्तेत नाहीये? आज खैरे साहेबांचा पक्ष सत्तेत नव्हता? होता. खैरे साहेब स्वतः सत्तेत नव्हते? होते. आज सुद्धा त्यांचे विरोधी पक्षनेते आहेत. काय काम करतायत? काय या शहराला मदत करतायत? काय केलंय? आज एकनाथ शिंदे साहेबांचे उमेदवार आहेत, त्यांनी सुद्धा गेले कितीतरी वर्ष ते पालकमंत्री आहेत. या शहराच्या पिण्याच्या पाण्याच्या संदर्भातली त्यांची काय भूमिका आहे? आज खासदार म्हणून जे काम करतायत इम्तियाज जलील, त्यांची पिण्याच्या पाण्याच्या संदर्भातली काय भूमिका आहे? किंवा जे कोणी असतील यांचं काम काय आहे? आणि यांचं काम नसताना पुन्हा निवडणूक आल्याच्या नंतर हे जर का आपल्या पुढे येऊन निरनिराळे प्रयोग करून आपल्यावरती एक प्रकारचा प्रभाव पाडून आपलं मतदान घेण्याचा प्रयत्न करत असतील आणि त्याच्यामध्ये जर त्यांना यश मिळत असेल आपल्या माध्यमातून, तर आपला भविष्य हे दुसरं कुठलंही नसून आतापर्यंत आलेले जे आपल्याला एक प्रकारचे अनुभव आहेत तेच पुनर्स्थापित करतील असं म्हटलं तर काही वावगं होणार नाही. म्हणून मी तुम्हाला विनंती करतो की मला एक संधी देऊन बघा. मी देशाचं काम करू शकतो, मी राज्याचं काम करू शकतो, मी जिल्ह्याचं काम करू शकतो. मी जिल्ह्याचंच नाही तर मी प्रत्येक व्यक्तीचं काम करू शकतो, कारण की त्या पद्धतीचा माझा अभ्यास आहे. मी फक्त जी डेअरिंग करतोय या डेअरिंगला तुम्ही प्रतिसाद द्या, कारण ही डेअरिंगच सगळ्यात महत्वाची आहे. आज लोक वेगवेगळ्या प्रकारचे ज्या वेळेला बोलतात त्यावेळेला एक पण असंही म्हणतात, अरे त्या हर्षवर्धनकडे कशाला लक्ष देत बसतात, त्याच्याकडे काय आहे? त्याच्याकडे काय आहे ही गोष्ट त्यांना माहीत असल्यामुळेच 3 दिवस इथे राज्यातले एक मंत्री येऊन बसले होते आणि हर्षवर्धन जाधवांना कसंही करा आणि चुप बसवा हे म्हणत होते. एकीकडे मला म्हणतायत, लोकांना म्हणतायत यांचं काही खरं नाही, दुसरीकडं पुन्हा एकदा यांना गप्प बसवा अशा पद्धतीचे प्रयत्न मात्र सातत्याने सुरू आहेत. अहो, मी गप्प बसलो असतो, खरंच गप्प बसलो असतो, कारण माझी तब्येत मध्यंतरी अत्यंत खराब होती. पण तब्येत खराब असून सुद्धा मी ताकदीने लढतोय. त्याचं कारणच एक आहे की माझ्या लक्षात आलंय की ही जी मंडळी आता पुन्हा खासदार होऊन पाहतायत, हीच मंडळी या मतदारसंघाला, या औरंगाबाद मतदारसंघाला मातीत घालण्याचं काम गेल्या अनेक वर्षापासून सातत्याने करतायत. आणि म्हणून अशाच लोकांच्या हातात पुन्हा या सर्वसामान्य लोकांचं भवितव्य द्यायचं का, तर माझं मन ऐकलं नाही. आणि म्हणून अभ्यास करून अत्यंत विचारपूर्वक हा धाडसी निर्णय मी घेतलाय आणि हा निर्णय घेऊन मी आता पुढे चाललेलो आहे. माझी विनंती आहे की या निर्णयाला तुम्ही प्रतिसाद द्या, कारण जर प्रतिसाद दिला तर निश्चित स्वरूपाने आपल्याला यश मिळेल आणि आपले प्रश्न दिल्लीपासून गल्लीपर्यंत सुटण्याचे अनेक मार्ग मोकळे होतील. नाही तर ये रे माझ्या मागल्या मागच्या जत्रेत जे झालं तेच पुढच्या जत्रेत होईल आणि हे प्रकरण अत्यंत वाईट आहेत, हे आपल्यासाठी योग्य नाही आहेत. आपण अगोदरच भरपूर गटारगंगेत गेलेलो आहे, पुन्हा गटारगंगेतच जायचं, पुन्हा तेच दरवाजे गटारीचे उघडायचे, असं जर कोणी करणार असेल मी त्याच्या पाया पडतो आणि त्याला म्हणतो माझं जाऊ दे, पण तुझ्यासाठी तरी हे पाप तू करू नकोस. कारण ही मंडळी ही पुन्हा सांगतो तीच मंडळी आहे ज्यांनी हा जिल्हा, हे शहर उद्ध्वस्त करून टाकलेलं आहे. कुठेही कशालाही ताळमेळ उरलेला नाहीये. ही तीच तीच मंडळी आहेत आणि म्हणून त्याच त्याच लोकांना तुम्ही मतदान कराल तर पुन्हा तेच तेच प्रश्न तुम्हाला भेडसावतील, याच्यामध्ये कुठलाही फरक पडणार नाही. आज.